नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया, दुसरी माळ. संत रामदासांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. जय जय खंडेराया, जय जय खंडेराया, म्हाळसा अंख रणनवरा बाणाई दोघी सुंदर जाया. हटाचा हंबीर देवो मलो महिपती, अखंड नवरा त्यासी भंडारे प्रीती. रोकडी प्रचिती जनामध्ये दाखवी, तयास भजता भक्त होता ती खवी. भक्त कुत्रे वाघे अंधू तोडती, दुर्जनाची तात्काळ होतसे शांती. महाराष्ट्रातील सर्व थरातील लोकांचे एकमेव दैवत खंडोबा आहे. तो गोरगरिबांचा, शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या धनगरांचा, रामोशांचा देव आहे. तसाच तो ऋषीमुनींचा, ब्राह्मणांचाही देव आहे आणि संकटकाळी सर्वांना अभय देणार आहे, संकटमुक्त करणार आहे. ऋषीमुनींना छळून त्यांचे आश्रम उद्ध्वस्त करून त्यांना सळो की पळो करून टाकलेले दुष्ट दैत्य मणी आणि मल्ल यांना संतापलेल्या खंडोबाने म्हणजेच भगवान शंकराने मार्तंड भैरवाचे उग्र रूप धारण करून ठार मारले आणि त्यामुळेच त्याला मल्हारी पण म्हणू लागले. पण नुसते मल्हारी न म्हणता मल्हारी म्हाळसाकांत असं म्हटलं जातं. मल्हारी हे म्हाळसाकांतचे विशेषण झाले. म्हाळसा ही त्याची पत्नी. कर्नाटकामध्ये लोकांना हे माहीत नाही आहे, त्यामुळे हे नाव प्रचलित नाही. तिलाच माळज, मालची, माळवी, माल्लव्वा या नावाने ओळखतात. म्हाळसा ही मोहिनीचा अवतार. असं सांगतात की ती वाण्याच्या घरी जन्मली आणि वाढली. तिच्या वडिलांनी खंडोबाशी तिचं लग्न लावून दिलं. हा विवाह पौष पौर्णिमेला झाला. ती तिथी पौषात असून विवाह दिन म्हणून प्रतिवर्षी पालीला साजरी करतात. पालीचे महत्त्व म्हणजे तिथे हा खंडोबा आहे. मणी आणि मल्लाला ठार मारल्यानंतर भयमुक्त झालेल्या सात ऋषींनी मार्तंड भैरवाला स्वयंभू लिंग रूपाने पालीला राहण्याची विनंती केली आणि ती त्याने मान्य केली होती आणि त्यामुळे पालीला फार महत्त्व आहे. आपल्या आवडत्या देवाचा विवाहोत्सव तेथे साजरा करतात. खंडोबाला बाणाई नावाची दुसरी पण एक पत्नी होती. ती धनगराची मुलगी होती. काळी सावळी पण ठसठशीत नाका डोळ्यांची, कोणाच्याही डोळ्यात भरण्यासारखी, जणू सळसळती वीजच. तिचा बाप तिला मेंढऱ्या राखायला रानात पाठवी. एकदा ती खंडोबाच्या नजरेत आली.
तिच्या पुष्ट यौवनाने हा तिच्यावर भाळला आणि ऐटबाज घोड्यावरचा मर्द पाहून बाणाई पण भाळली. तिच्या प्राप्तीसाठी खंडोबा तरुण मेंढपाळ बनून आला. तिच्या बापाकडे नोकरीला राहिला. प्रेम वाढत गेले. मग दोघांनी गांधर्व विवाह केला. मेंढपाळ बनून मेंढपाळाच्या मुलीशी लग्न करणारा धनगर समाजाला तर प्रिय होणारच. तसा खंडोबा प्रिय देव झाला. तिकडे कर्नाटकामध्ये बाणाईला त्याची पत्नी मानत नाही. ते तिला त्याची ठेवलेली बाई समजतात. त्यामुळे तिला मंदिरात स्थान नाही. ती गावाबाहेर असते. खंडोबाला मात्र तिचं फार वेड. तो तिच्याकडे जातो. बाणाईचा भाऊ हेगडे खंडोबाचा प्रधान होता. बाणाईला शेळ्या मेंढ्या प्रिय हे खंडोबा भक्तांना ठाऊक असल्याने ती नवस बोलतात. ती पावली तर तिला शेळ्या मेंढ्या वाहतात. म्हाळसा बाणाई दोघी सवती सवती. दोघींची सारखी भांडणं व्हायची. तशी लोकगीतं पण आहेत. बाणाई म्हाळसेहून तिखट आहे. ती सवतीबरोबर नवऱ्यालाही बोल लावते. ती एका लोकगीतात म्हणते, आम्ही धनगरणी जशा नागिणी मोठ्या शिरजोर, तुझ्या देवानं आमच्या घरी वल्ली खिल्लार. त्याने शेण काढलं, लोकर वळली. श्री समर्थ त्या दोघींचा उल्लेख करून त्या सुंदर होत्या असं सांगतात. हा शूरवीर महिपती याला भंडार फार प्रिय. खंडोबाच्या उपासनेत भंडार महत्वाचे आहे. हळदीच्या चूर्णाला भंडार म्हणतात. खंडोबा असेल तिथे भंडार उधळतातच. खंडोबाचं वैशिष्ट्य म्हणजे तो रोकडी प्रचिती दाखवतो, म्हणजे पावतो. त्याला भजणारे त्याचे भक्त त्यामुळे शरणागत होतात. खंडोबाला कुत्रं फार प्रिय असतं. वाघ्या व मुरळी देखील हे जणू त्याचे सैन्य असल्यागत त्याच्या भोवती वावरे. जे दुर्जन असतील, समाजकंटक असतील, देवद्रोही असतील त्यांना तात्काळ शांती मिळते. एकतर ते बदलतात व द्रोह सोडून देतात किंवा हा देव त्यांना कायमचेच शांत करतो. त्यामुळे कृतज्ञतेने श्री समर्थ खंडेरायाचा जय जयकार करीत आहेत. श्री एकनाथ महाराज म्हणतात, ज्यासी माझे प्राप्तीचे कोड तो वंचिना बंड रिद्धी सिद्धीचे. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.